नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. ब्रह्मांडाचा मोठा आहे संकेत. देव आपल्या भक्तांना तीन ते पाच या दरम्यान का उठवतात हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. अवधूत चिंतन सर्वांना श्री स्वामी समर्थ. पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठणाऱ्या सर्वांना हे रहस्य धक्का देईल. तर मित्रांनो, तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का की तुम्ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान का उठता? तुम्हाला दररोज यावेळी उठल्यानंतर अस्वस्थ का वाटते किंवा तुम्हाला विनाकारण का उठावं लागतं? तर आता सावधगिरी बाळगा, कारण ही सामान्य घटना नाही, ही विश्वाची खूण आहे जी शांतपणे असतानाही तुमच्याशी बोलत आहे. आणि आज पूज्य महाराजांनी उघड केलेले आहे हा रहस्य. तुम्हाला तुमच्या पाठीला थंडी वाजवेल. शेवटी या अमृतवेळेत तुम्हाला का का महाराज जागे करत आहे? कोणते देव तुम्हाला त्यांची उपस्थिती जाणू देऊ इच्छितात? हे येणाऱ्या काही चांगल्या बातमीचे लक्षण आहे की गंभीर इशारा? एखादी उच्च शक्ती तुम्हाला बोलावत आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यात असे काही वळण येणार आहे. उच्च श बातमीचे लक्षण आहे, इशारा आहे. तुमच्या आयुष्यात असे काही वळण येणार आहे ज्याची ब्रह्मांड पूर्वसूचना देऊ इच्छित आहे. हा योगायोग नाही, तर हे चिन्ह दैवी रहस्यमय आणि अत्यंत शक्तिशाली आहे. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला ते मोठे रहस्य सांगणार आहोत. जा ते जाणून घेतल्यावर तुम्ही तुमच्या आत्म्यामध्ये डोकावू शकाल आणि यावेळी तुमचा आत्मा कोणत्या ऊर्जेशी जोडलेला गेलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर माझी तुम्हाला एक नम्र विनंती आहे की कृपया व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा. ही माहिती खूप मौल्यवान आहे, म्हणून अजिबात हा व्हिडिओ तुम्ही चुकू नका आणि इतर लोकांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून लोकांनाही त्याचा फायदा होईल. आणि हो मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळेल. आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. तर मित्रांनो पहा, गोष्ट अशी आहे की आमचे काम सल्ला देणे आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही काय करायचं काय नाही हे हा तुमचा प्रश्न. विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, हा ही तुमची निवड. पण मित्रांनो, ही एक गोष्ट नक्की सांगेन की जर तुमचा विश्वास असेल तर तुमचं बोट नक्कीच पार पडेल आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. जास्त न बोलता आपण व्हिडिओ सुरुवात करूया. हो मित्रांनो, पहाटे तीन ते पाच या वाजेपर्यंतचा काळ एक रहस्यमय रहस्यमय काळ आहे. तर पहा मित्रांनो, पहाटे तीन ते पाचच्या वाजेपर्यंत आपण सामान्य सा पहाटे तीन ते पाच वाजेपर्यंतचा काळ सामान्य घड्याळाचा टिकटिक नाही. हा एक खूप महत्त्वाचा क्षण आहे. जेव्हा आपण संपूर्ण विश्वामध्ये कंपन सुरू होतात, त्यावेळी विश्वातील सर्व देवी भूत आत्मे दैवी शक्ती जागृत होतात आणि त्या सर्वोच्च उद्दिष्ट आपल्याशी संवाद साधणे, आपल्याला संकेत देणे. जेव्हा आपण आप जीवनामध्ये काही चुकीच्या मार्गावर चालायला लागतो जेव्हा आपली कृत्ये दृष्ट दो दो कृत्ये दोषपूर्ण होऊ लागतात तेव्हा देव गप्प बसत नाहीत. तेव्हा तो संकेत देतो की सावधगिरी बाळगा, अजूनही वेळ आहे. जेव्हा आपले काही चांगले कर्म करतो, जेव्हा आपले हृदय खरे असते, तेव्हा ती देवता आनंदी होतात. आपले कुटुंब देवता, आपले पूर्वज आपल्याला सांगू इच्छितात आपण योग्य मार्गावर आहोत. असे तर हो मित्रांनो, आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत आणि या सर्व संकेतासाठी एक माध्यम तयार झाले आहे. जेव्हा तुम्ही रात्री अचानक जागे व्हाल तेव्हा तुम्ही दररोज रात्री रात्री तीन ते पाचच्या दरम्यानमध्ये जागे व्हाल, जेव्हा समजून जा की एखादी शक्ती तुम्हाला जागे करत आहे, काही संदेश तुमची वाट पाहत आहे. कधी कधी हा संकेत स्वप्न असतो, कधी कधी एक विचित्र अस्वस्थता असते, तर कधी कधी जी अशी भावना असते जी शब्दात वर्णन न करता त्याचा आता प्रश्न पडतो की हे संकेत कोणाचे आणि कशाचे आहेत, तर देवाचे, तुमचे पूर्वजांचे की इतर कोणत्याही अदृश्य शक्तीचे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हे संकेत समजू शकता का? तर मित्रांनो, तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करत आहात, कारण जर तुम्ही या संकेताकडे दुर्लक्ष केले तर तुमच्या जीवनाचा मार्ग बदलू शकणारा इशारा तुम्ही गमावू शकता. पहाटे एक ते दोनच्या दरम्यान जागे होणे हे भूतांचे लक्षण आहे, हे सावधगिरी बाळगा. तर मित्रांनो, जर तुम्ही पहाटे एक ते दोनच्या दरम्यान जागे झालात तर हा एक साधा सोद साधासुधा योगायोग नाही, हा तर एक इशारा आहे, एक अतिशय गंभीर इशारा आहे. कारण ही वेळ भूत, पिशाळ आणि नकारात्मक शक्ती जागे होतात. या वेळेत जेव्हा संपूर्ण जग गाढ झोप असतं, गाढ झोपेमध्ये असतं, तेव्हा आपण अंधाराची शक्ती या पृथ्वीवर फिरत असतात. आणि ज्या घरामध्ये ऊर्जा कमकुवत असते किंवा जिथे ऊर्जा कमी असते, कर्म सर्वांमध्ये असतात, काही दोष असतो, अशा घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतात. जर तुम्ही देखील यावेळी वारंवार जागे होत असाल तर समजून जा की कोणीतरी भूत, एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे किंवा तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहे. तुमच्या आयुष्यामध्ये एखादे मोठे संकट येण्याचे लक्षण आहे आणि तुमच्या कुटुंबाला, मुलांना किंवा संपत्तीला धोका असू शकतो. तुमचे सर्व काम अचानक अडकू शकते आणि बिघडू सुद्धा शकते. आणि हे सर्व कारण म्हणजे एक शक्ती तुमच्या आयुष्यामध्ये हस्तक्षेप करू इच्छिते. पण घाबरू नका, प्रत्येक प्रत्येक अंधारामध्ये एक रक्षक असतो आणि यावेळी तो रक्षक तुम्हाला सतत पाठिंबा देत असतो. तुमचा रक्षक श्री हनुमानजी आहेत. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही रात्री एक ते दोनच्या दरम्यान यावेळी जागे व्हाल तेव्हा तुम्ही अजिबात घाबरू नका. डोळे बंद करा आणि मनामध्ये एकच मंत्र म्हणा, ओम हनुमंते नमः, ओम हनुमंते नमः. हा मंत्र तुम्ही काळजीपूर्वक म्हणा आणि काळजीपूर्वक ऐका आणि पुन्हा पुन्हा करा, ओम हनुमंते नमः, ओम हनुमंते नमः. या मंत्राचा जप केल्याने तुम तुम्हाला वाहणाऱ्या आणि तुमच्याकडे येऊ इच्छिणाऱ्या सर्व वाईट शक्ती लगेच पळून जातील. हनुमानजी त्यांच्या गाढवाने त्यांचे रक्षण करतील, जे जे खऱ्या मनाचे हाक मारतील. तर मित्रांनो, जर तुम्ही या अनुभवातून गेला असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून इतर कोणीतरी त्या स्वतःचे रक्षण करू शकतील. भक्ती म्हणजे संरक्षण आणि नाव म्हणजे शक्ती. ओम हनुमंते नमः, ओम हनुमंते नमः हा मंत्र पहाटे दोन ते तीन वाजेच्या दरम्यान झोपेतून उठणे पूर्वजांच्या नाराजीचे लक्षण आहे. जर तुम्ही पहाटे दोन तीन ते चारमध्ये उठत असेल तर हे सामान्य लक्षण नाही, ते तुमचे तुमच्या दुःख दुःखाचे आव्हान आहे. हो मित्रांनो, अशी एक वेळ आहे जी तुमच्या पूर्वजांचे दरवाजे तुमच्याशी संवाद साधण्यासाठी उघडतात. जर यावेळी तुमची झोप वारंवार खंडित होत असेल तर समजून जा की तुमचे पूर्वज रागावले आहेत. हो, कदाचित तुम्ही जाणून बुजून किंवा नकळतपणे काही कृत्य केलं असेल ज्यामुळे त्यांना वेदना झाल्या असतील. त्यामुळे त्यांचा आत्मा अस्वस्थ होतो आणि जेव्हा पूर्वज अस्वस्थ होतात तेव्हा तेव्हाच तुमच्या जीवनाची शांती हिरावून घेतली जाते. मग तुम्ही कितीही धावपळ केली तरी आनंद तुमच्या जवळ येत नाही. कारण जेव्हा पितृदोष येतो तेव्हा केवळ संपत्ती जात नाही तर तुमचे शरीरही आजाराचे घर बनते. कुटुंबामध्ये कलह वाढतो, नातेसंबंध तुटू लागतात, जरू जणू काही घरावर काही अदृश्य ओझे पसरते आणि सर्व आनंद हळूहळू निघून जातो. पण या चिन्हाकडे तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण तो एक इशारा आहे, तुमच्या पूर्वजांना शांत करण्याची संधी देखील आहे, तुमच्या आयुष्यामध्ये प्रकाश भरण्यासाठी. तर आता प्रश्न असा आहे की यावर उपाय काय करावा? तर काळजी करू नका. जी जे पूर्व ऐकलात, जर तुम्हाला खरोखर तुमच्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती द्यायची असेल तर खा काही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही खास कामे करायला सांगणार आहे. तर तुम्ही हे खास कामे करायला हवी. दर गुरुवारी किंवा अमावस्येच्या दिवशी अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला भाकरी खायला द्या. माशांचे माशासाठी पिठाचे गोळे बनवा आणि ते पाण्यात टाका. तुमच्या अज्ञात कर्माचे प्रायश्चित्त होईल. सर्वात शक्तिशाली उपाय म्हणजे गाईला चारा खायला द्या. पूर्वज म्हणजे गायीची सेवा करून आनंदी असतात, त्यांच्या आत्म्याला आराम मिळतो. हे छोटे छोटे उपाय देखील तुमच्या आयुष्यातील मोठे संकट टाळू शकतात. आणि ब त्याचवेळी जर राहू तुमच्या आयुष्यात जड असेल, अडथळे सतत येत असतील तर हे उपाय शांत करतील. तुमच्या पूर्वजांनाही आनंद मिळेल, त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल आणि त्या बदल्यात तुमच्या आयुष्यामध्ये पुन्हा आनंद, समृद्धी, संतुलन परत येईल. पहाटे तीन ते चार वाजेपर्यंत उठणे हे कुटुंब देवतांच्या नाराजीचे लक्षण आहे. हे आता पुढची गोष्ट झाली. खूप काळजीपूर्वक ऐका, कारण आता आपण त्या वेळेबद्दल बोलणार आहोत जो सर्वात खूप रहस्यमय ही ही जी आहे ती वेळ आहे आणि सर्वात इशारा देणारा आहे. जर तुम्ही पहाटे तीन ते चार वाजेपर्यंत वारंवार जागे होत असाल तर आता तुम्हाला फक्त सतर्क राहावे लागणार नाही, तर खूप सतर्क राहावे लागणार आहे. कारण हीच एक वेळ आहे जेव्हा तुमचे कुटुंब देवता तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे. हो मित्रांनो, तीच कुटुंब देवता जिच्या सावलीत तुमचा संपूर्ण वंश बलिदान दिला जातो, तीच तुमची कुलदेवी जिच्या आशीर्वादाने तुमचे घर सदैव वसते, तुमची संतती वाढत जाते, तुमचे आयुष्य पुढे जाते. जेव्हा तीच शक्ती तुमच्यावर रागावते तेव्हा तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट एक एक करून तुटू लागते. यावेळी जेव्हा तुम्ही यावेळी जेव्हा तुम्ही रात्री जागे व्हाल तेव्हा हे लक्षण आहे की तुम्ही तुमच्या कुलदेवतेला कुठेतरी विसरला आहात. असे बरेच लोक आहेत जे कुलदेवतेची पूजा करत नाही किंवा त्यांची आठवणही साधी करत नाही, जे कधी त्यांच्या चित्रापुढे नतमस्तक होत नाही आणि नंतरच नकळतपणे स्वतःच्या मूळ स्रोतावर रागवतात. कुलदेवता रागवल्यावर तुमच्या आयुष्यामध्ये काय काय घडू लागते? घरामध्ये अनावश्यकपणे भांडणे होतात, कुटुंबामध्ये अशांतता पसरले जाते, मुलाचे आरोग्य पुन्हा बिघडते, मुलीचे लग्न अडकते, व्यवसाय ठप्प होतो, नोकऱ्या पुन्हा पुन्हा जातात आणि सर्वात धोकादायक म्हणजे एक विचित्र सावली प्रत्येक काम आपल्या घरामधलं थांबवते. म्हणून तुमच्या घरातील कुलदेवीचं तुम्ही सदैव उपासना करायला हवी. सर्व हे संकेत आहेत जेव्हा तुमची कुलदेवता तुम्हाला काहीतरी सांगत आहे. जर ते तुम्हाला रात्री तीन ते चारच्या दरम्यान जागे करत असतील, तेही संपूर्ण विश्व शांत असेल, तर आता तुम्ही काय करावे यावर मी उपाय यावर उपाय काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरात किंवा तुमच्या कुलदेवतेच्या ठिकाणी धूप किंवा फुले अर्पण करा. धूप, दिवा आणि फुले अर्पण करा. जर तुम्हाला तुमच्या कुलदेवता कोण आहे हे माहीत नसेल तर तुमच्या घराने घराण्यातील वडीलधाऱ्या माणसांना विचारा, त्यांची माहिती घ्या आणि भक्तीने त्यांचे स्मरण करायला सुरुवात करा. जर साप किंवा नाग नागदेवता तुमच्या कुलदेवता असेल, नागपंचमीच्या दिवशी त्याची मनोभावे पूजा करा, त्यांना दूध अर्पण करा, मनापासून क्षमा मागा. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही कुलदेवतेला प्रसन्न कुलदेवता प्रसन्न असते तेव्हा केवळ एकाच व्यक्तीचेच नव्हे तर संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते. पहाटे चार ते पाचच्या दरम्यान जागे होणे एक हा खूप शुभ मुहूर्त आहे, ब्रह्ममुहूर्त आहे. आणि आता या मित्रांनो सर्वात शुभ चिन्हाबद्दल बोलूया. आता येणारी पहाट आता येणारी जी वेळ आहे ती ब्रह्ममुहूर्त. आणि आता तर मित्रांनो सर्व शुभचिन्हाबद्दल बोलूया. येणारी वेळ पहाटे चार ते पाच वाजेपर्यंत आहे. जर तुम्ही या वेळेत जागे झालात, मग ते कोणत्याही कारणाने असो, लघवीची इच्छा असो किंवा अचानक झटका असो किंवा कोणत्याही कारणाशिवाय असो, तो घाबरू नका, हसा हसा, आनंदी राहा, कारण हे एक लक्षण आहे की विश्वातील शक्ती तुमच्या बाजूने आहे. हा ब्रह्ममुहूर्ताचा काळ आहे जेव्हा पृथ्वीवर सर्वत्र सर्वात पवित्र ऊर्जा सक्रिय असते. तेव्हा देव, ऋषी, तपस्वी आणि साधक सर्वजण त्यांच्या साधनेसाठी हा काळ निवडतात. जर यावेळी तुमचे डोळे उघडत असतील तर असे समजून जा की देव स्वतःला तुम्ही जाग तुम्हाला जागे करत आहे. हा एक खूप शुभ संकेत आहे. तुमचा चांगला काळ सुरू होणार आहे. देव तुमच्या कर्मावरती खूप खुश आहे आणि आता तुमच्या प्रगतीचे मार्ग उघडणार आहे. तो क्षण आहे जेव्हा देव स्वतः तुमच्याकडे येतो आणि शांतपणे म्हणतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुमच्या सोबत आहे. म्हणून या दिव्य क्षणात घाबरू नका. त्याऐवजी डोळे बंद करा आणि देवांचा देव महादेवाचे स्मरण करा. हळूहळू मंत्राचा जप करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या प्रत्येक मंत्राने जप करा. या जपाने तुमच्या आत एक ऊर्जा उतरताना दिसेल, एक शांती, एक दिव्यता. जर तुम्ही हे समजून घेतले तर हा काळ तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा संकेत बनू शकतो. कारण यावेळी जागे होणे ही नशिबाची गोष्ट नाही, तर मागील मागील तुमच्या जन्मात काहीतरी चांगल्या कर्माचे परिणाम आहेत, तर ते तुम्हाला जागे करत आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही पहाटे चार ते पाचच्या दरम्यान जागे झालात तर तो योगायोग मानू नका. हा तुमच्या दिव्य भागाचा पहिला दरवाजा उघडला आहे. प्रत्येक वेळी तुम्ही जागे होताच ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा किमान अकरा वेळा जप करा आणि पुन्हा नंतर तुम्ही शांतपणे झोपा. तुम्हाला दिसेल की तुम्ही वर्षानुवर्षे ज्याची वाट पाहत होतात ती सर्व लवकरच तुमच्या आयुष्यात येणार आहे. जर तुम्ही असेही काही अनुभवले तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ तुमच्या प्रियजनासोबत नक्की शेअर करा, कारण हे चिन्ह क्षण क्षण ही संधी प्रत्येकाच्या नशिबात नसते. आता आपण आणखीनच एक अद्भुत रहस्यमय रहस्यमयकडे वळूया. मित्रांनो, स्वप्ने ही तर स्वप्ने जिथे देव आपल्याशी शांतपणे बोलतो तिथे बऱ्याच वेळा आपण जागृत जगात जगामध्ये चिन्हे समजू शकतं नाही, तेव्हा देव नाही तेव्हा देव, विश्व, आपले पूर्वज किंवा अद्भुत शक्ती स्वप्नाद्वारे आपल्याशी संवाद साधतात. प्रश्न असा आहे की तुम्ही त्या चिन्हे ओळखता का? तर असे आहे की काही इशारा वारंवार केल्यामुळं मिळत आहे, पण तुम्ही ते फक्त एक स्वप्न समजून विसरता. पण मित्रांनो, आज मी तुम्हाला तीन वर्ष शक्तिशाली स्वप्नांची चिन्ह सांगेल. जर तुम्ही ती समजून घेतली तर ती खूप मोठी शक्ती असेल. आपत्ती टाळू शकता, मोठे भाग्य मिळू शकता. स्वप्नात साप दिसला तर तुम्हाला स्वप्नात साप दिसत असेल तर तुमचे चांगले लक्षण नाही. हे लक्षण आहे तुमच्याभोवती नकारात्मक ऊर्जा किंवा लपलेले शत्रू सक्रिय होत आहेत. हे हा एक खूप मोठा इशारा आहे. ही एक मोठे संकट आहे. हे एक सं तुमची फसवणूक आहे, तुमच्या आयुष्याकडे सरकत आहे. तर काय करावे? ताबडतोब जवळच्या नागदेवता किंवा नागदेवतेच्या मंदिरात जा आणि तिथे नारळ अर्पण करा, थोडे दूध अर्पण करा आणि भक्तीने माफी मागा. या साध्या सोप्या नकारात्मक उपायाने ती ऊर्जा थांबेल आणि नागदेवतेच्या कृपेने तुम्ही सुरक्षित राहाल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय.